नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Rashtra Maharashtra. विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, तो सगळ्यांनी समजून घ्यावा. त्यातील प्रत्येक पैलू समजून घेण्याचा प्रयत्न करा. देशाची राजधानी दिल्लीत आज सकाळपासून खळबळ उडाली आहे. दिल्ली एनसीआर मध्ये सुमारे शंभर शाळांना बॉम्बच्या धमक्या देण्यात आल्या आहेत. दिल्ली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही धमकी एका ईमेलवरनं पाठवण्यात आली आहे. हा ईमेल आज सकाळी पहाटे पाच साडेपाच वाजता पाच वाजून छत्तीस मिनिटांनी पाठवण्यात आला होता. दिल्ली पोलिसांनी बॉम्ब निकामी पथक, अग्निशामक दल आणि रुग्णवाहिका घेऊन सर्व शाळांमध्ये ते पोहोचले. कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती. कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा होऊ नये यासाठी सर्व घटकांची काळजी घेतली जात होती. बॉम्बचा शोधही घेण्यात आला असून ईमेल पाठवणाऱ्याचाही शोध घेण्या घेतला जात आहे. हा email D P S Dwarka, D P S Vasant Kunj, D P S Noida, Rohini Green Valley, Sanskriti school, D A V South West आणि एम टी साकेत यासारख्या शंभर शाळांना धमकीचे ईमेल पाठवण्यात आलेले आहे. आता इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार शंभर शाळांना धमकीचा मेल पाठवण्यात आला आहे. आता मोठी गोष्ट ही आहे की मेल कोणी पाठवला. वृत्तानुसार देशाच्या कोणत्या तरी भागातून शाळेला धमकीचा मेल पाठवण्यात आल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. संशय असा आहे की I P address एकच आहे आणि सर्व्हर परदेशातही असू शकतो. परंतु कथेत आता एक ट्विस्ट आहे आणि इथूनच खरी बातमी सुरू होते. तेव्हा हा ट्विस्ट जरा गांभीर्याने ऐका. भाजपचे नेते तेजेंद्र बग्गा यांनी काल रात्री साडेबारा वाजता म्हणजे बारा वाजून पन्नास मिनिटांनी एक ट्विट केले. लावारूस वस्तूंना स्पर्श करू नका, त्यात बॉम्ब असू शकतो. अशा जाहिराती पुन्हा पाहण्यासाठी काँग्रेसला मत द्या. आता प्रश्न असा आहे की बॉम्बच्या धमकीचा संदेश दुसऱ्या दिवशी सकाळीच दिल्लीच्या शंभर शाळांमध्ये कसा पोचतो आणि तो का पोचतो आणि या मागचा सगळा फंडा काय आहे? असे ट्विट भाजप नेत्यांनी का केले आहे आणि दुसऱ्या दिवशीच धमकीचे संदेश? तुम्ही या सर्व गोष्टी एकमेकांशी जोडू शकता.
आणि आपण कल्पना करू शकता की हे का होत आहे. चला आता थोडंसं सोपं करू. या संपूर्ण प्रकरणाबाबत आम आदमी पार्टीचे नेते सौरभ भारद्वाज यांनी पत्रकार परिषद घेऊन एक सत्य समोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. सौरभ यांनी प्रश्न उपस्थित केला की हा संयोग असू शकतो का की काल भाजपच्या प्रवक्त्याने एक ट्विट केले की लावारिस वस्तूंना हात लावू नका, तो बॉम्ब असू शकतो आणि टीव्हीवर अशा जाहिराती पाहण्यासाठी काँग्रेसला मतदान करा. आणि आज दिल्लीतील अनेक शाळांमध्ये बॉम्बचा इशारा असलेला ईमेल प्राप्त झाला. खरं तर तो स्पष्टपणे बनावट ईमेल होता. हा एक फार विचित्र योगायोग आहे. आणि सौरभ भारद्वाज पत्रकार परिषदेमध्ये सांगतात की हा एक विचित्र योगायोग आहे की भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्याने काल रात्री बारा वाजून पन्नासच्या सुमारास एका ट्विटमध्ये लिहिले की लावारिस वस्तूंना हात लावू नका, तो बॉम्ब असू शकतो आणि अशा प्रकारच्या जाहिराती पुन्हा पाहण्यास टीव्हीवर पाहण्यासाठी काँग्रेसला मतदान करा. आता मा-, ते म्हणाले की माझ्या मुलीच्या शाळेतूनही असे कॉल आले आहे, सगळीकडेच दहशत आहे, दिल्लीत अनेक शाळांमध्ये बॉम्ब आहेत. अर्थात हे खोटं आहे. हा योगायोग फारच विचित्र आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते असे सांगत आहे आणि दुसऱ्याच दिवशी दिल्लीत अशा प्रकारे दहशतीचे दहशत पसरवली जाते. याची चौकशी दिल्ली पोलिसांनी एक दोन दिवसातच निवडणुकीपूर्वीच करायला पाहिजे. आता गेल्या चार वर्षापासून दिल्लीतील शाळांना बॉम्बस्फोटाच्या धमक्या येत आहेत. त्यामध्ये साकेत, दिल्ली येथील सोळा मे दोन हजार तेवीस ला साकेतमधील एका शाळेला आणि बारा मे दोन हजार तेवीस ला सादिक नगर येथील इंडियन पब्लिक स्कूल आणि पंचवीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी D P S school Mathura road Delhi आणि बारा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी सादिक नगर येथील the Indian school यांना धमकीचा मेल आला होता आणि या सर्व धमक्या फसव्या असल्याचे सिद्ध झाले होते. आता हे निवडणुकीचे वातावरण आहे आणि या निवडणुकीच्या वातावरणात स्वतःला सावध ठेवा, कारण तुम्हाला आता अनेक बातम्या आणि अनेक अफवा ऐकायला आणि बघायला भेटतील. या अफवांमध्ये तुम्ही अडकू नये हे उघड आहे. आता राजधानी दिल्लीला दहशतीच्या सावटाखाली आणणारी ही शक्ती कोण आहे आणि दिल्ली सुरक्षित नाही हे देशाला सांगण्याचा प्रयत्न का करत आहे?
आम आदमी पार्टीच्या सरकारमध्ये तुम्ही सुरक्षित नाही आहे का, असे अनेक प्रश्न आहेत. पण या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करतील तेव्हाच आपल्याला ते मिळेल. ही अफवा असो वा खरी धमकी असो, जर खरी धमकी ही असेल तर आरोपींना अटक होईपर्यंत त्यामागे आणखी कोणते कारण असू शकते हे समजून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता पहा, भाजपचे राजकीय विरोधक अशा अफवांचा संबंध थेट फेज वन आणि फेज टू मध्ये झालेल्या मतदानाशी जोडत आहे. या दोन्ही फेजमध्ये भाजपची त्रेधा तिरपीट उडाली. आता यावेळी भाजप आणि एनडीएचे सरकार सत्तेत येणार नाही असे चित्र दिसत आहे. त्यांचे सरकार येऊ नये अशा भावना देखील जनतेच्या दिसून येत आहे आणि भाजपाला आपली हवा खराब असल्याची जाणीव पण झालेली आहे, पूर्णपणे जाणीव झाली. आणि त्यामुळे असे काही खळबळजनक परिस्थिती उपस्थित करून लक्ष वेधण्याचा भाजपचा हा प्रयत्न तर नाहीये ना? म्हणजे पहा पहा की मोदींनी हे संकट किती लीलया दूर केलं असा आभास निर्माण करून मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा भाजपचा हा डाव आहे असे विरोधकांना जर वाटत असेल तर त्यात काही गैर आहे असे समजायचं का? याबाबत तुम्ही सुजाण नागरिकांनीच ठरवायला पाहिजे. धन्यवाद. आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. पुन्हा भेटू तुमच्या जीवनाशी निगडीत नवीन विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार.